बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक द स काकडे लिखित कादंबरी बिबळ्या, प्रकरण तेरावे. सुगे, तुझा नवरा कुठं आहे? कुठे गेलाय त्यो? भीमाशंकरला गेलाय. माझा भाऊ त्याला न्यायला आला होता. का? कशासाठी? माझी सासू बेपत्ता आहे. तिच्यासारखी एक म्हातारी मंदिराजवळ बसल्या भीमाशंकरच्या. ती माही सासूच आहे की दुसरी कोण आहे बघायला नेलंय. ती माही सासू असती तर तिला घेऊन येणार आहे माझा नवरा. सुगीनं आपल्या बेपत्ता सासूला त्या ताळमेळीत बरोबर बसवलं. पाटलाला ती ताका सूर लागू देत नव्हती. तुझ्या नवऱ्याला दिलेली बंदूक कुठं आहे? ती त्यानं सोबत नेली. तुमची भेट आहे ती. तुम्हाला आणि बंदुकीला इसरत नाही माझा बिबळ्या. गोरा पोलीस अंमलदार सारखा पाटील आणि सुगीकडे पाहत होता. त्यांचा संवाद ऐकत होता. त्या संवादातून त्याच्या हाती काहीच लागत नव्हतं. पाटलानं पण आपल्या हाती काही लागत नाही हे पाहून तिथून निघावं असं ठरवलं. तसं त्यानं गोऱ्या पोलीस अंमलदाराला सांगितलं तर तिथं मानक्या आला. त्याला पाहता सुगीला त्याचा संशय आला. हा आपल्या खोपटाकडं बकासूरला तर पकडून देण्यासाठी आला नाही. मला पाहताच गोरा पोलीस अंमलदार उठला. त्यानं मानक्याच्या खांद्यावर हात ठेवला. बोलला, your news झूट आहे Patil, you to tell him. पाटलानं मानक्याकडं पाहिलं. आपली बातमी खोटी असल्याची तक्रार गोरासाहेब अंमलदार सांगतो आहे हे पाहून मानक्यानं मग सुगीकडे खाल मानेनं पाहिलं. सुगीला मानक्यानं केली फितुरी लगेच कळली. हा मानक्या आपल्या खोपटाच्या पातळीवर आहे म्हणजे आपला पाटलाला ह्यानं सोडलेला नाही. बक्कासुरा आपल्या घरी येतो ही बातमी ह्यानंच दिलेली आहे. बक्कासुराने आपल्या नवऱ्याला पकडून देण्याचा ह्याचा डाव आहे. हा डाव ह्याच्या मनाप्रमाणे झाला की आपण बाई माणूस एकट्या पडू, तिला मग आपण हवं तसं खेळवू. सुगी बेफामच झाली. ती तशीच पुढं झाली व तिने फाट दिशी मानक्याच्या थोबाडात भडकावली. असं काही सुगी करेल हे लक्षात न आल्यानं मानक्या दोन तीन पावले होलपटलाच. त्याला पाटलानं सावरला म्हणून तो खाली पडायचा सावरला. गोरा पोलीस अंमलदार त्या प्रकारानं एकदम हबकलाच. ही तरुण पोर अशी मानक्यावर तुटून पडते म्हणजे.
पाटलाऐवजी ती मग गोऱ्या पोलीस अंमलदारांपुढंच गेली. तिनं त्याला हात जोडले, बोलली, सरकार, मगाशी ह्यानं मला डोहाच्या धबधब्यावर पकडायचा प्रयत्न केला, मला पाण्यात बुडवलं. What Patil, ही काय सांगते? पाटलानं त्याचं ते सांगणं भाग होतं. त्यानं त्या गोऱ्या पोलीस अंमलदाराला तिचं म्हणणं सांगितलं. तसा तो गोरा अंमलदार मानक्याकडं पाहतच राहिला. त्याचे ते धारदार डोळे वेगळ्याच विचारानं चमकले. बोलला, Patil, it is very bad. Mankya not a man. हा तर जंगली ॲनिमल आहे. He want Sugi so. पाटलानं पण मानक्याचा तो प्रकार लगेच ओळखला. हा ह्या सुगीच्या सौंदर्याच्या प्रेमात पडला आहे. तिचं तारुण्य ह्याला हवंय आणि म्हणून तो हिच्या खोपटात सोन्या येतोय ही बातमी देतोय. पाटील, हा मानक्या माह्याच नवऱ्याचा चुलता आहे. माह्या नवऱ्याच्या आईमागं हा लागला. ती नाही मिळाली म्हणून ह्यानं माह्या सासूला जीवातनं उठवली. ह्यानं माया सासऱ्याला वाघनख्या हातात घालून फाडला, त्याला फरशीनं तोडला. सुगीनं मागची ती कथा सांगितली. What Patil, Patil. गोरा पोलीस अंमलदारला त्यातला अर्थ थोडा थोडा समजला. पाटलानं सुगीचं ते बोलणं मग गोऱ्या पोलीस अंमलदारला स्पष्ट समजावून सांगितलं. तसा मानक्या पार साफ कोसळला. त्याला तोंड दाखवणं शक्य नव्हतं. तो तिथून जाऊ पाहत होता, पण जायचं कसं? पाटील, मानक्या तुमचा खबऱ्या काय झाला? पाटलाचा मानक्यावर विश्वास होता, पण त्याचं एक खरं रूप सुगीनं उघडं केलं. साहेब, ही झूट बोलते. मानक्या आपली बाजू मांडायला लागला. तसं बोलल्याशिवाय त्याला जमणार नव्हतं. पाटील, मानक्याला मी अरेस्ट करतो. साहेब पुढं आला व त्यानं सरळ मानक्याचा हातच पकडला. साहेब, राती सोन्या ह्या खोपटात आला होता. माही खबर पक्की आहे. मानक्या, राती हिचा भाऊ बकासुरी आला होता, सोन्या नाही, समजलं? तो बकासुर्या म्हणजे सोन्या. भीमाशंकरला हिचं माहेर बी भीमाशंकरच. तो आपली खबर जास्त स्पष्ट करू लागला. पण जे सुगीनं सांगितलं त्यावर गोऱ्या पोलीस अंमलदाराला जादा विश्वास वाटला.
साहेब, मी मायावर आदत घेते, संशय घेते. तो गुळमाट बोलू लागला, बाजू मांडायला लागला. साहेब, हिची बायको व मुलगा ह्याच्याजवळ राहत नाहीत. हा लांडगा आहे लांडगा, जंगली कुत्राया, हा कोणाचा बी घात करतो. गोऱ्या पोलीस अंमलदारानं मग आपल्या लांब उभ्या केलेल्या सात आठ पोलिसांना इशारा केला. ते धावत आले, सॅल्यूट ठोकून उभे राहिले. त्यांच्या ताब्यात त्यानं मानक्याला देऊन टाकलं. मानक्याला बंद करण्यात आलं. मानक्या चडपडला. आपण सोन्याची खबर त्यांना दिली तर ह्या सुगीमुळं आपण तोंड घशी पडलो. खरं म्हणजे आपण इथं सुगीच्या खोपटाकडे जायला नको होतं, पण ह्या सुगीनं आपल्याला वेडं केलंय. धबधब्याखालच्या डोहाजवळ सापडली होती तर तिथे तिनं आपल्याला गुंगारा दिला. तिच्या पालतीवर राहून आपण हाती काहीच लागलं नाही. उलट तिनं आपलं थोबाड फोडलं, पुन्हा आपल्याला अटक. पाटील, गोरा पोलीस अंमलदार, अटक केलेला मानक्या. सुगीला पण नंतर वाटलं उगाच आपण ह्या मानक्याविषयी बोललो. त्याला किती सहजपणानं पकडून नेलं. एवढा सहजासहजी त्याला न्यायला नको होतं. त्याला गोऱ्या पोलीस अंमलदारानं आपल्या कमरेचा पट्टा काढून आपल्या सामनी मारायला होतं. पण झालं ते झालं. दोन दिवस धर्मा काही भीमाशंकरहून येणार नाही. तो तिकडं बकासुऱ्यासोबत राहील, तिकडंच बंदूक शिकेल. मग तो नुसता जंगलातनं बार काढतच राहील, आपला पराक्रम खुलवत येईल. तिसऱ्या प्रहरी गाय बैल गुरं आली. ह्या गुरांनाही दिवस कळतो, रात्र कळते, आपलं घर कळतं. घराची ओढ सर्वांनाच असते. पाखरं पण आपली घरटी बदलतात. वाघ लांडगे सुद्धा आपल्याला राहण्याच्या जागा ठरवतात. डोंगर दऱ्यातील ठराविक गुहेत ते राहतात. साप वारुळं धरतात तर ससे बिळं पकडतात. गरुड घारीसारखे शिकारी तर मोठमोठ्या झाडांच्या पांड्यात आपली घरटी करतात. तिथंही बरं वाटलं नाही तर डोंगरकड्यातील वळचणीची जागा पकडतात. तिथं काटक्या फांद्या टाकून भक्कम घरटं करतात. त्यातच अंडी घालतात, त्यांना उबवतात. सह्याद्रीच्या डोंगरांच्या रांगा पसरल्या अफाट जंगल. ह्या जंगलात नाना प्रकारचे जंगल प्राणी, वाघ, लांडगे, कोल्हे, खोकडे, तरस, सापसुरळ्या, मोठमोठे साधे सरडे, रंग बदलणारे सरडे, घोरपडी, ओढ्याला डोह्यात तरंगणारे आणि माणूस दिसला की मान आत ओढून घेत लपू पाहणारी कासवं. सापानं पकडलं की सारं रान गाजवून टाकणारे बेडूक.
सुगीला साऱ्या जंगली प्राण्यांचा परिचय होता. तिला त्यांचा बरोबर वास लागत होता. त्या वासानं ती सावध असायची. मग ती आपलं संरक्षण बरोबर करायची. रानात तिला मणक्याचा वाईट अनुभव आला होता. त्यामुळं त्याच्यापासून संरक्षण करण्यासाठी ती घरी परतली होती. तिथंही तिला पाटला आणि गोरा पोलीस अंमलदार यांच्या सामन्याला तोंड द्यावं लागणार होतं. त्याच्या मुळाशी पण मानक्या आहे हे लक्षात येताच तिला त्याचं खरं रूप सांगावं लागलं होतं. त्याला त्यामुळं अटक झाली होती. सुगीचं मन मोकळं झालं होतं. पण ती खोपटात आता एकटीच होती. जवळ तिचा नवरा धर्मा नव्हता किंवा रात्री जेवणासाठी थांबल्या बकासुऱ्या पण नव्हता. खोपटातील कामं आटोपून भांडी कुंडी करून झऱ्यावर गेली. तिच्याजवळ तिचं अंगावरचं चोळी लुगडं पोहल्यानं ओलं झालं होतं. त्यात मानक्यानं तिच्याशी डोहात केलेली झटापट पाण्यातनं सुटका करून ती बाहेर आली होती. त्याच ओल्या कपड्यात मग ती आपल्या खोपटाकडे धावली होती. धावताना पळताना तिच्याच पायाची धूळ तिच्या चोळी लुगड्यावर उडाली होती. हात पाय तोंड धुळीनं माखलं होतं. अंगावरची चोळी लुगडं कसंबसं वाळलं. खोपटाकडं ती आली तर तिथे तिचे गोरा पोलीस अंमलदार आणि जुन्नरच्या पाटलानं तिला तिच्या खोपटात हाती आलेल्या सोन्या ठाकराच्या येण्याबद्दल विचारलं. त्या चौकशीत तिला मग कितीतरी धडधडल्यागत झाली होती. त्यात तिनं जत्रेत तसं उत्तर दिलं. माणक्याला तिथं येताच तिनं त्याचं खरं रूप त्याला सांगितलं होतं. माणक्याला पकडून नेल्यानंतर तिला फारसं मोकळं वाटलं नाही, पण काही अडचणीगत पडल्यागत वाटलं. आपण झऱ्यावर जाऊन पुन्हा आंघोळ करावी आणि आपलं सकाळी आंघोळ करून वाळत घातलेलं चोळी लुगडं नेसावं. खोपटात वाळत टाकलेलं ओली लुगडं घेऊन ती झऱ्यावर गेली. एका हातात मातीची घागर घेतली. आंघोळ केल्याशिवाय तिला चैन पडणार नव्हती. त्या माणक्यानं अंगाला हात लावून हे शरीर विटाळलं. धुळी मातीनं लुगडं चोळी मळल. केस पण त्या धावपळीत घामानं चिकट झाले होते. झऱ्यावर कोणी येणार नव्हतं. ती जाताच तिनं झऱ्यातली दगडाची चिपटी चिप वर करून पाहिली. त्या दगडाच्या चिपेखाली तिनं दोन तीनदा पानसर्प बसला होता. झऱ्यावर बसणाऱ्या बेटकुळ्या खायला तो येत होता. त्याचा एकदा मुर्दा पाडायला हवा. म्हणजे झऱ्यावर रात्रीचं जरी यायला लागलं तरी ह्या पानसर्पाची भीती वाटायला नको. त्यापेक्षा झऱ्यावर कासव असतं तर त्यानं पाणी तरी स्वच्छ करून ठेवलं असतं. पण कासव आणून तिथं ठेवलं तर तिथं थोडेच राहणार होतं. दगडाच्या चिपेवरती बसली. बाजूला कायम आणून ठेवलेलं गाडगं तिनं उचललं. त्यानं ते आपल्या अंगावर पाणी घ्यायला लागली तर काहीतरी धडपडलेलं तिनं पाहिलं.
आत काय आहे? तिनं आपली नजर तारली. झऱ्याकडच्या झुडपात हालचाल होत होती. झुडपात बिबळ्या तर नाही? ती झटकन उठली तर भला मोठा रानडुक्कर. आता ह्याला कसा सफाई करायचा? जवळ फरशी नाही तर जगण्यावरच त्याचा कोथळा बाहेर काढला असता. ती झऱ्यातल्या त्या दगडी चिपेवरनं उठली. गोट्यांपर्यंत पातळ पाण्यानं भिजलं होतं. अंगावर पाण्याचं एकच गाडगं घेतल्यानं गळ्याकडनं पाणी चोळीत गेलं होतं. छातीतल्या पनगळीतनं आणि बेंबीकडे उतरलं होतं. आपणाला आजचा दिवस ठीक नाही हे ती समजली. पण तशी ती नव्हती. सामानच करणारी होती. त्याची धडपड झुडपात ऐकू आली नसती तर त्यानं सरळ पाठलागत डुक्कर मुसंडीच मारली असती. त्याची डुक्कर मुसंडी म्हणजे त्यानं पाठीतच आणि झऱ्यातलं पाणी पण पिऊ दिलं नसतं. सुगी घाईनं उठली तसा डुक्कर अंगावर आला. ती झटक्यानं बाजूला झाली तसा तो खाली कोलमडत गेला. खाली जाऊन झाडावर आदळला. हे येडं आता पुन्हा आपल्यावर चाल करणार, तेव्हा ह्याला मैदानच घ्यायला पाहिजे. त्याच्या डुक्कर मुसंडीचा आपण उपयोग करून करायलाच हवा. त्याची मुसंडी त्यालाच परत करायला हवी. ती तशीच खोपटाकडे गेली तर फरशी उंबराच्या झाडाला टेकून उभी होती. भाल्याची काठी खाली पडली होती. मगाच्या त्या गडबडीत आपल्याला हत्याराचं भान राहिलं नाही. आपली ही हत्यार अशीच येथे पडली. आपण हत्याराला जपायला हवं. हत्यार जवळ असतं तर आपल्याला ह्या जंगलातल्या कोणत्याच प्राण्याची भीती वाटायला नको. मानक्यासारख्या उलट्या काळजाचा भांग आला तरी त्याची मिजास करायला नको. सरळ ह्या हत्यारानं उडवायचा, जिताच मारायचा. तो भला दांडगा डुक्कर तिच्याच मागानं आला. तेव्हा ती पुन्हा बाजूला झाली नाही. तिनं आपला भाला त्याला आडवा घातला, पण त्याच्यात ताकद होती. त्यानं आपल्या धडकीनं ती भाल्याची काठी उठवलीच, पण त्यामुळं सुगीला कोलमडून खाली पडावं लागलं. तिने मग सरळ हातात फरशीच घेतली. ती सरळ उंबराच्या झाडाच्या भल्या मोठ्या खोडाजवळ पावलं टाकीत आली. तीन चार मनाच्या वजनाचा डुक्कर होता. चार आखूड पायावर त्याचं तीन चार मनांचं घटळं घेतलेलं होतं. त्याला आपल्या ताकदीनं पकडलं तर कसं? पण ते शक्य नव्हतं. प्रयत्न करायला काय हरकत होती? तिनं मग त्याला आपल्याच अकलेवर ठेवलं. ती उंबराच्या झाडाच्या खोडाला टेकून उभी राहिली. तर झाडाला सारे मुंगळं लाग झालेले. उंबराला उंबरं लागली. ती पिकायला लागली की त्यांचा हिरवा, गुलाबी आणि लालसर रंग दिला. उंबराच्या झाडाला वर्षभर मुंगळं, पण त्याची उंबरं पिकायला लागली की मुंगळ्यांची गर्दी झाडाला टेकून उभे राहिल्यावर काय एक मुंगळा अंगावर चढतोय? सारी फौजच्या फौज. त्यात एखाद्याला अंगावरनं काढायला लागलं की त्याचं तोंडाचा चिमटा चामड्याला बसलाच.
त्याचं तोंड बाजूला करावं तर त्याचं धड तुटून हातात येतं, पण तो आपलं डोकं तसाच ठेवतो. त्याचं ते डोकं चामडीपासून मोकळं करायचं म्हणजे अवघड काम, कारण त्याचं डोकं बाजूला करताना चामडी तोंडात घेऊनच ते बाजूला होणार. मग होणारी चामडीची आग आग. सुगीला मुंगळ्याचा हा अनुभव नेहमीचा. उंबराचं झाड आणि बाबळीचं झाड घराजवळ असू नये असं तिला वाटायचं. पाऊस पडल्यावर तर झाडाच्या बुडक्यापर्यंत त्यांनी तयार गुंधारातून त्याचं सैन्य सारं वर चढतं. या सैन्याला तोंड देणं सुगीला कठीण व्हायचं. आता मुंगळ्यापासून दूर झाली. डुकराला फसवणं त्यामुळं कठीण झालं. त्याची डुक्कर मुसंडी तिला उंबराच्या झाडावर घ्यायची होती, पण ती घेता आली नाही. त्याऐवजी तिनं तो मोकळ्या मैदानातच घेतली आणि ती झुडपाकडं पाठ करून उभी राहिली. डुक्कर मागणं आलं ते सुगीनं झटकन बाजूला होऊन झुडपातच कोलमडून पडायला लावलं. डुक्कर एकाच रेषेत मुसंडी मारतो हा अभ्यास ती तिच्या पायाच्या जखमेवर शिकली होती. डुक्कर मुसंडी मारून गेलं ते पुन्हा मागं आलं नाही. ती निमूट झाली. आता सावध होऊन ती फरशी आणि भाला घेऊन निघाली. तिला आपली आंघोळ उरकायची घाई झाली होती. ती पुन्हा रस्त्यावर आली. टाचा उंचावून तिनं इकडं तिकडं पाहिलं. कोणी जवळ नव्हतं. वेळ तर संध्याकाळची आली होती. तिची गुरं बैलगाड्या येणारच होत्या. ते सारं आले की खोपटापुढे गव्हाणीला बांधावे लागणार होते. ती मग रवंत करीत तसंच बसणार होती. त्यांची चिंता नव्हती. झऱ्यावरती दगडाच्या शिळेवर बसली. भडाभडा तिनं गाडग्यानं पाणी अंगावर घेतलं. चोळीचा गाठ सोडायची तिला आता हिंमत नव्हती. लुगड्याच्या पण खाली निऱ्या सोडाव्याशा तिला वाटल्या नाहीत. आजचा दिवस धड नाही हेच खरं. तेव्हा आणखी काही परीक्षा करून घ्यायची तिची इच्छा नव्हती. तिनं आपले हात अंगावरच्या कपड्यावरनं फिरवले. कपड्याच्या आत हात घालण्याची तिला गरज वाटली नाही. तिला फक्त अंगावरनं पाणी घ्यायचं होतं, स्वच्छ व्हायचं होतं. आपली आंघोळ आटोपल्यावर तिनं बाजूला ठेवलं कोरडं लुगडं आणि चोळी उचलली. कोरडी चोळी हातात पकडून तिनं कोरडं लुगडं आपल्याभोवती गुंडाळून घेतलं. मग आतलं ओलं लुगडं सोडायला लागली. तशी कोणाची तरी चाहूल लागली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.